परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या निषेधार्थ तसेच पोलीस कस्टडीत असलेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत दुर्दैवी मृत्यू झाला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे RPI Rahuri factory शहराध्यक्ष बाळासाहेब पडांगळे यांच्या नेतृत्वाखाली RPI तसेच राहुरी फॅक्टरी व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी RPI जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, RPI Rahuri तालुकाध्यक्ष विलास साळवे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रसिद्ध रील स्टार प्रदीप थोरात, डॉक्टर विजय मकासरे, श्री शिवाजीनगर व्यापारी असोसिएशन अध्यक्ष विष्णुपंत गीते यांनी प्रातिनिधिक स्वरूपात घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी RPI उपतालुका अध्यक्ष सुनील चांदणे, श्री शिवाजीनगर व्यापारी असोसिएशन उपाध्यक्ष सुनील विश्वासराव, पिंटू सोनी, राजू थोरात, चंद्रकांत कपाळे, अप्पासाहेब पोहकडे, नवनाथ गजर, विठ्ठल देवरे, अभि आहेर, अतुल त्रिभुवन, किरण पंडित, विशाल बर्डे, मच्छिंद्र पडागळे, योगेश वाघ, दत्ता दरंदले, माजी नगरसेवक नाना बर्डे, राजेंद्र लांडगे, तैनूर पठाण, सलीम शेख, तुषार दिवे आदींसह राहुरी फॅक्टरी परिसरातील भीमसैनिक, संविधानप्रेमी व्यापारी वर्ग व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यामध्ये जी घटना घडली, एका भीमसैनिकाला संविधान जाळल्याप्रकरणी, संविधानाची तोडफोड केल्याप्रकरणी ज्या भीमसैनिकांनी तिथल्या सर्व समाजाने मिळून जे आंदोलन केलं होतं, त्याचं कारण धरून काही पोलीस वर्गातील कर्मचाऱ्यांनी त्या भीमसैनिकाला मारून एक प्रकारची हत्या केली आहे. त्या हत्येचा निषेध करण्यासाठी आज राहुरी फॅक्टरी येथील बंद पुकारला होता. तसेच बीड जिल्ह्यामध्ये जो केज तालुका आहे त्या ठिकाणी पण एक संतोष देशमुख नावाच्या सरपंचची हत्या झाली आहे. असे अनेक प्रकार या महाराष्ट्रात सध्या घडत आहेत आणि म्हणून या सर्व प्रकारांचा निषेध करण्यासाठी आज रिपाईच्या वतीने राहुरी फॅक्टरी बंदचं नियोजन केलं होतं. त्या ठिकाणी या बंदमध्ये आमचे तालुका अध्यक्ष विलास साळवे असतील, दीपक त्रिभुवन असो, आप्पासाहेब कोकणे असतील, किती असतील, आमचे सगळे व्यापारी असतील, सुनील चांदणे असतील, बाळासाहेब पडागळे असतील, सर्व कार्यकर्ते आमचे सलीम सगळे उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा बंद या परिसरातील व्यापाऱ्यांनी आम्हाला इथं पार पाडला आहे. आणि म्हणून मी सगळ्या व्यापारी असोसिएशन अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर या आरोपींना, या पोलिसांना बडतर्फ करून त्यांना 302 खाली त्यांना अटक करावी अशी मागणी करतो.
2 दिवसापूर्वी सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा जो LLBचं शिक्षण घेत होता, तृतीय वर्षाला होता LLBच्या, त्याला पोलिसांनी ज्या पद्धतीने जी परभणीमध्ये घटना घडली, संविधानाची विटंबना झाली, त्या प्रकरणी त्याला अटक केली आणि त्याला न्यायालयीन कस्टडीमध्ये जामीन मिळाला असतानाही पोलिसांनी त्याचा जामीन, त्याला अटक केलेलं सोडलं नाही, जामीन मंजूर झालेला असताना, आणि त्याला अमानुषपणे मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी LLB शिक्षण घेतलेला मुलगा होता त्याचा मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज राहुरी फॅक्टरीमध्ये बंद पुकारलेला आहे आणि या बंदला जे व्यापारी असतील, व्यापारी वर्ग असन, हॉटेल व्यावसायिक असन, जे छोटे मोठे टपरीधारक असतील, त्यांनी पण उत्स्फूर्तपणे या पाठिंब्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांचेही आभार मानतो. आणि हा बंद आम्ही RPIच्या वतीने आणि जे मित्रपक्ष असतील यांच्या वतीने शांततेमध्ये हा बंद यशस्वीपणे साकारलेला आहे. त्यामुळं मी आज त्या सोमनाथ सूर्यवंशी याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो. जय भीम.
सर्वप्रथम या परभणीमध्ये जो जातीवाद झाला आहे, प्रशासनाकडून झाला, आता हे सिद्ध झालेलं आहे की एक संविधानप्रेमी आमचा सोमनाथ सूर्यवंशी याला जीव गमावा लागलेला आहे आणि आमची सर्व भीम अनुयायांची ही तीव्र भावना झालेली आहे. आणि आमची एक प्रथम मागणी ही आहे की याच्यामध्ये कॉन्स्टेबल असो किंवा कलेक्टर असो यांच्यावरती 302 दाखल झाला पाहिजे. कारण काय होतं माहिती आहे का, संविधान हे रक्षण सगळ्यांचं करतं आहे, पण संविधानाला ज्यावेळेस वाचवायची वेळ येते त्यावेळेस फक्त बौद्ध समाज आणि भीमसैनिकच रस्त्यावर येतात, बाकीचे लोक फक्त सवलती घेतात आणि लांबून माझ्या पाहतात. आता सोमनाथ सूर्यवंशी हा जरी वडार समाजाचा जरी असला तरी आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे, कारण तो संविधानप्रेमी होता आणि त्याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ, शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्यासाठी लढू. आणि हे जे सरकार आलं हे मनुवादी विचाराचं, ज्या दिवशी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या खून झाला त्या दिवशी हे आरामखोऱ्यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करत होते. आम्ही त्याचा प्रथम जाहीर निषेध करतो आणि या फडणवीस सरकारला आम्ही ठणकावून सांगतो, याच्यानंतर आम्ही तुम्हाला कुठल्याही गोष्टीची विनंती करणार नाही. आम्ही तुम्हाला इशारा देणार की संविधान हे सगळ्यांचा बाप आहे आणि बाप राहील. तुम्हाला वाटत असेल मनुवादी सरकार आलं म्हणून मनुवाद परत चालू होईल किंवा मनुस्मृती तुम्ही परत याच्यामध्ये आता हे करताल, पण हे विसरून जा. 5000 वर्षाची मनुस्मृती 60 वर्षाच्या संविधानापुढे ना थरथर कापती. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमचा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी याला भावपूर्ण श्रद्धांजली. जय भीम, जय संविधान.
लोकांनी आज एकत्रित येऊन बंद पाळला. परभणीतली जी घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि सूर्यवंशी याचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला. का तर पोलिसांनी षडयंत्र रचून SP असेल, PI असतील किंवा जिल्हाधिकारी असेल यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची सर्वांच्या वतीने, RPIच्या वतीने व सर्व पक्षांच्या वतीने विनंती आहे. आणि आज राहुरी फॅक्टरी बंदला सर्व समाजातील लोक एकत्र आले. व्यापाऱ्यांनी स्वतःहून दुकानं बंद केली. सगळ्यांचे आभार मानतो व आज जे सूर्यवंशी झालेला आहे त्याला सर्वांच्या वतीने आज श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम.
Uttar Maharashtra News Network साठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.